सातारा लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप व मित्र पक्षाचे उमेदवार नरेंद्र पाटील यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी परिवहन मंत्री दिवाकर रावते, साताऱ्याचे पालकमंत्री विजय बापू शिवतारे, नितीन बानुगडे पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर आदी शिवसैनिक व भाजप मित्र पक्षाचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गांधी मैदान येथून सुरू झालेली शक्ती प्रदर्शन रॅली पवई नाका येथून जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी श्वेता सिंघल यांना उमेदवारी अर्ज सुपूर्द करून संपन्न झाली.
आपल्याला आशीर्वाद देतील असे नेते आज करोडो म्हातारींचे प्रश्न सोडवले, अनेक तरुणांना ते.
हा संपूर्ण प्रकल्प इतके वर्ष रखडलेला मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल हा देखील प्रश्न जागा वगैरे देऊन मार्गी लावलेला आहे. अशा अनेक प्रश्न जे लोकांच्या जिव्हाळ्याचे आहेत. सातारमध्ये आता आपण पाहिलं असेल, ग्रेडिंगचं काम सुरू आहे. जो मेन जंक्शन आहे त्या जंक्शनमधून करोडो रुपयाचं काम गडकरी साहेबांनी मंजूर करून दिले. निश्चितपणे याच्या पाठीमागे सातारकरांना चांगल्या प्रकारचा सोयीसुविधा देण्याचं काम हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झालंय. कधी नव्हे ते या सगळ्या उपसा सिंचन योजना, वसना वळणासारखी योजना, जिथे आदरणीय शरद पवारांचं नांदगाव हे गाव आहे, तिथे 15 वर्ष ते पाणी पोचू शकलं नाही, ते पाणी शिवसेना भाजपच्या युतीने आणि आम्ही ते केलं. आणि म्हणून कामाच्या जीवावर, विकासाच्या जीवावर सर्वसामान्य घरातला एक माणूस त्याला असामान्य बनवा, तो तुमची सेवा करेल, अशा प्रकारचा संदेश घेऊन आम्ही सर्वजण इथे उतरलो. मला खात्री आहे विकासाच्या कामांवर, नरेंद्र मोदींच्या विश्वासावर, आदरणीय उद्धव साहेबांच्या संपूर्ण कार्यकर्तृत्वावर, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवत सातारकर जनता प्रचंड मोठ्या मोठ्या प्रमाणात क्रांती करत नरेंद्र पाटलांना प्रचंड मोठ्या बहुमताने विजयी करतील अशी मला खात्री.
आज मी निवडणुकीचा अर्ज, लोकसभे निवडणुकीचा अर्ज भरलेला आहे. शिवसेनेचा उमेदवार, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार, आठवले साहेबांचा उमेदवार, जानकर साहेबांचा उमेदवार, सदाभाऊ खोतचा उमेदवार, असं सर्वांचा उमेदवार म्हणून मला या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक संधी दिलेली आहे. सातारा जिल्हा हा बऱ्याच वर्षापासून विकासापासून वंचित झालेला राहिलेला आहे आणि तो राहिलेला वंचित कामं मी पूर्ण करण्यासाठी आता सातारच्या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. मला पूर्णपणे विश्वास आहे, सातारची जनता परिवर्तनाची लाट येईल. सातारच्या जनतेला परिवर्तन हवं आहे, विकास हवा आहे आणि मला विकास देण्यामध्ये खूप आनंद त्या ठिकाणी होईल आणि सातारकरांची सेवा करायची मला एक संधी मिळेल.